रामकृष्ण हरी. जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जना. भगवान श्री ज्ञानोबारायांच्या अलंकापुरीमध्ये पवित्र अशा इंद्रायणीच्या तटावरती माऊली नादब्रम्ह वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची या संस्थेमध्ये चौथी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर आध्यात्मिक शिक्षण दिले जातं. त्या आध्यात्मिक शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना मृदंग क्लास, गायन क्लास, श्रीमद भगवद्गीता, कीर्तन, प्रवचन, हरिपाठ या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं. त्याचबरोबर शालेय शिक्षणामध्ये त्यांना एकत्र बसून शालेय अभ्यास घेतला जातो, त्यांचे शालेय क्लासेस घेतले जातात आणि त्याचबरोबर त्यांना नाश्ता असेल, सुंदर असं दुपारचं घरगुती पद्धतीने भोजन असेल, सायंकाळचं पवित्र असं भोजन असेल.
दिन दिन तिट्ट तिट्ट धागे तिट्ट गिगी तिट्ट तागे न धागे तिट्ट का ताग दिगन.
दिन दिन तिट्ट
दिन दिन
तिट्ट गिगी तिट्ट तिट्ट तागे न धागे ग दिगन. आता हात बोट दुप्पट वाजवायचा. दिन दिन तिट्ट तिट्ट धागे तिट्ट गिगी तिट्ट तागे न धागे तिट्ट दिन ना दिन दिना ग दिन ना दिन. पहिल्या सुरुवातीला भजनी ठेका वाजवायचा. दिन ना दिन दिना ग दिन ना दिन दिना. हा
दिन ना दिन दिना दिन ना दिन दिना.
हा दिन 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 धागे तिट्ट गिगी तिट्ट तिट्ट तागे न धागे तिट्ट ग दिन.
दिन दिन तिट्ट तिट्ट
दिन ना दिन दिना ग दिन रे किट तक ता तिरे किट तक तिरे किट तक ता तिरे कता ग दिगन. तिरे किट तक ता तिरे किट तक ता किट तक ता तिरे कता ग दिगन.
ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचदशोऽध्यायः. श्री भगवानुवाच.
रामकृष्ण हरी.
प्रताप बावलगे,
रामकृष्ण हरी.
रोहित जाधव,
रामकृष्ण हरी.
समर्थ ठोंबरे,
रामकृष्ण हरी.
धनंजय वटाणे, प्रणव यादव, समर्थ घुगे, महारुद्र नागरे,
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
आदित्य ठोंबरे, मुंजा.
रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ते काय सांगतो, असं डोक्याने करायचं, लिहून करायचं, लिहून सॉल्व.
साईडला करायचं.
पाढे असे बोलायचे, 15 एका 15, 15 2 30, 15 30, असे बोलायचे. ठीक आहे, त्यानंतर रिव्हिजन पण होऊन जाईल. जर नाही येत असेल तर असं मारून बघायचं. ठीक आहे,
चला, बेस्ट ऑफ लक तुम्हाला सगळ्या. हा, चला. <laughs> निवासी व्यवस्थेबरोबर शालेय शिक्षणाबरोबर आणि आध्यात्मिक शिक्षण माऊली नादब्रम्ह वारकरी शिक्षण संस्था गेली 10 वर्षापासून या आळंदी क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि यावर्षी 11व्या वर्षामध्ये माऊली नादब्रम्ह वारकरी शिक्षण संस्था पदार्पण करत आहे. आणि या संस्थेमध्ये प्रवेश घेत असताना किमान विद्यार्थी चौथी ते बारावीपर्यंतचा विद्यार्थी असावा. यावर्षी 11व्या वर्षात संस्था पदार्पण करत असताना संस्थेचा प्रवेश कालावधी 20 एप्रिल ते 1 जूनपर्यंत राहील. इच्छुक विद्यार्थ्यांच्या पालकांनी त्वरित संपर्क करावा. संस्थेचा क्रमांक आहे 9922104405 आणि संस्थेचा ऑफिस नंबर आहे 9960314405. ज्या पालकांना आपल्या मुलाचा प्रवेश करायचा आहे त्यांनी या संस्थेच्या कालावधीमध्ये संपर्क करावा. मी संत चरणरस आपला कृपा अभिलाषी श्री हरिभक्त परायण Sandip Maharaj Nagare, आळंदी देवाची. रामकृष्ण हरी.